सहकार्यातून समाज विकासाकडे. ऑल इंडिया सोनार फेडरेशन व महिला विकास मंचद्वारा आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळा सन्मान स्त्री शक्तीचा 9 मार्च 2025 कालिका सभागृह, देवाची आळंदी पोस्ट ऑफिस मागे आयोजित केला असून जागतिक महिला दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील सोनार समाजाच्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. या सन्मान सोहळ्यात दरवर्षी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या क्रीडा, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, नोकरी, व्यवसाय व अन्य क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला व सोनार समाजाच्या लेकींना ऑल इंडिया सोनार फेडरेशन व महिला विकास मंचद्वारा समाजाच्या प्रतिष्ठित समाज बांधवांचे हस्ते सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करीत हजारो समाज बांधवांचे उपस्थितीत सन्मानित केले जाते. या सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून सोनार महिला व समाजाच्या लेकी आपले नामनिर्देश व्हावे व आपला कार्याचा सन्मान समाजाच्या भव्य पटलावर व्हावा म्हणून मागील अनेक वर्षापासून आयोजित केल्या जाणाऱ्या जागतिक महिला दिनाची वाट पाहत असतात. राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळा सन्मान स्त्री शक्तीचा हा सोहळा दरवर्षी महाराष्ट्राच्या विविध शहरात आयोजित केला जातो. यावर्षी विद्येचे माहेरघर असलेल्या पुणे शहरालगत देवाची आळंदी ह्या ठिकाणी जागतिक महिला दिनाचे आयोजन दिनांक 9 मार्च 2025 ला सकाळी 10 वाजल्यापासून आयोजित केले आहे. या सोहळ्यात विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांनी आपण ज्या क्षेत्रात कार्य करून नावलौकिक मिळवत आहोत त्या क्षेत्राची व आपली संपूर्ण माहिती कार्यक्रमाचे आयोजक सौ अनिताताई दारव्हेकर व सौ जयश्रीताई वाढोणकर यांनी मागवली असून लवकरात लवकर आपला संपूर्ण बायोडाटा आयोजकांना पाठवण्याचे आवाहन स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.